हे इकडे आपले अंडा करी तयार झाले. हे विथ बोन आहे इकडच्या फ्राय पॅनमध्ये आणि हे आहे ते विदाऊट बोन, बोनलेस पूर्ण करते.
काहीच नाही, काहीच नाही. एक नंबर.
हां,
लहान मुलांनी तर आवडीनं खाल्लं, खाऊन परत जाऊन परत खाल्ले, एवढं भारी.
thank you. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे 11:30 वाजलेत. मार्केट वगैरे घेऊन मी आलो आहे. आपल्याकडे आज ऑर्डर एक आहे. आपले यूट्यूब माध्यमातून, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधूनच काही ग्राहक आपल्याकडे येणार आहे जे पुण्यातून मालवणला ट्रिपसाठी जात आहेत आणि आदमापूरचं बाळूमामाचं दर्शन घेऊन जाणार आहेत. तर त्यांचा मला 10-12 दिवस अगोदर फोन आला होता की आमचं असं असं नियोजन आहे, प्लॅनिंग आहे, आणखीन आम्ही जर आलो तर तुमच्याकडे जेवायला येणार म्हणून. तर काल संध्याकाळी त्यांचा फोन आला होता, म्हणजे काल दिवसभरात त्यांनी आज येणार आहेत. त्यांची 20-22 जणांची ऑर्डर आहे, ती जेवायला येणार आहेत. त्यांच्या जेवणाची तयारी करायला सुरुवात आहे. जे मार्केट वगैरे आहे ते मी घेऊन आलो आहे. बाकी आता जेवणाला सुरुवात करतो आहे. सोलकडीपासून स्टार्ट करणार आहे. शाकाहारी माणूस फक्त एकच आहे त्यांच्यात, त्याच्यामुळं एक दोघं तिघांना पुरे होईल एवढेच शाकाहारी जेवण मी करणार आहे. बाकी 19-20 लोकांचं मांसाहारी जेवण आहे. सर्वांची चिकन ऑर्डर आहे. तर ती बाकीची ऑर्डर आहे चिकनची, ती आपण चिकन घेऊन आलो आहे, कारण आपल्याकडे जे पुरवठा करतात ते संध्याकाळी इथं दुकान घालतात. मग त्यांच्या घरी जाऊन मी चिकन ते घेऊन आलो आहे आता, आणि आता आम्ही सुरू करतो आहे जेवणाला. तर मित्रांनो, आपली सोलकडीचा झालेला आहे मसाला करून. आता हा आपण मांसाहारीचा करायला घेतला आहे. तोपर्यंत आपल्याकडे एक ऑर्डर आले, एक ग्राहक आलेत, त्यांची पनीर मसाला डिश सिस्टीममध्ये ऑर्डर आहे. चपाती पाहिजे त्यांना आणि पनीर मसाल्याची डिश. तर आपला नॉनव्हेजचा मसाला झाला आहे. आता मी रस्सा मारतो आहे, आपला पांढरा रस्सा.
हा, काय म्हणले?
जाळी मारा जाळी.
काळे भांडी धुवायला, काळे भांडी धुवायला.
तर मित्रांनो, आपला पांढरा रस्सा तयार झाला आहे. आपली जी ऑर्डर आहे त्यांच्यापेक्षा थोडासा जास्त रस्सा बनवला आहे, त्यांना पुरवठा येईल त्याच्यापेक्षा थोडासा जास्त, कारण एखादी ऑर्डर परत आली बाहेरची तर त्यांना पण नाही म्हणायचं नाही. चालू केलं आहे दिवसाचं तर कंटिन्यू चालूच ठेवायचं आहे. आपलं जे बुकिंग आहे त्याची ग्रीन चिकनसाठी वाट्या काढून ठेवल्यात. बाकी इकडे त्यांच्या थाळी जेवढे आहेत त्या प्रिपरेशन करून ठेवल्यात, हाड मऊ असं सेपरेशन करून ठेवलं आहे. बाकी हे ऑर्डरीच्या भाकरी आहेत, भाकरी पण झाले, चपाती आहे, आणखीन थोड्या ताटातनी रोटी पण आहे. पांढरा रस्सा, इकडे अळणी रस्सा, चिकन 65 मॅरिनेशन करून ठेवलं. आणखीन हा तांबडा रस्सा. रस्सा वगैरे लिमिटेड केले, जेवढे बुकिंग आहे तेवढ्याच लोकांचे. आपला तंदूरचा आट्टा मळून ठेवला आहे आणि ही भट्टी आपली एक 10-15 मिनिटामध्ये येईलच. तर मित्रांनो, आपले बुकिंगवाले जे ग्राहक आहेत ते येणार आहेत, त्यांची तयारी करायला चालू आहे, ताटं वगैरे. इकडे 65 तळायला चालू आहे, थाळीचं आहे हे कॉम्प्लिमेंटरी. आणि हे आहे आपलं चिकन फ्राय त्यांचं, हे विथ बोन आहे इकडच्या फ्राय पॅनमध्ये, आणि हे आहे ते विदाऊट बोन, बोनलेस पूर्ण. हे वेगळं वेगळं बनवलं आहे कारण थाळ्या ज्यावेळी येतील त्यावेळी पटपट आपल्याला विथ बोन विदाऊट बोनचे पीस एकत्र करून थाळीची प्लेट तयार करता यावी, थाळ्या फास्ट जाव्यात याच्यासाठी. ही त्यांची थाळीची अंडागिरी आहेत, ते अंडी कट करून ठेवलेत. हे इकडे आपले अंडागिरी तयार झाले. आपले पुण्यातून येणारे ग्राहक आहेत ते पुण्याचे. आणखीन आपलं जेवण आहे कोल्हापुरी, बघू पुण्याच्या ग्राहकांना कोल्हापूरचं जेवण कसं वाटतंय, स्पेशली आमच्या धाब्याचं. चपातीचे 3 ताटं ही घ्या, 2 चिकन फ्राय एक अंडाकरी चपातीची द्या, आणि बाकी ही आहे ती 7-8 भाकरीची.
हां, त्या ताटात.
पंकज ये ताटं.
मी चपातीचे दोन घेतो.
हां, चपाती 2, हे चिकनचे 2 चपाती,
ठीक आहे.
सांग तिथं चपाती 2 चिकन म्हणून.
हे अंडाकरी घ्या,
हो, ठीक आहे.
तुझं सांगून नाही माहीत चपाती होते.
ही भाकरीची ताट आहे.
अडचण नाही.
सगळी माहिती आहे त्यांना.
ते चिकनचं कुठं आहे?
ते तर राहिलेले सगळेच आहेत.
अंडागिरीच्या नंतर द्यायचं कोणाला ते.
नमस्कार सर.
तांबडा पांढरा म्हणलं की Kolhapur आणि Kolhapur म्हणून फेमस हॉटेल ठरलेले.
हां,
गेल्यास आम्ही त्या फेमस हॉटेलला गेलो, पण आम्हाला काही रिस्पॉन्स तसा मिळाला नाही.
बरं.
पण यावेळेस आम्ही तुमच्या हॉटेल आठवणला आलो. आमच्या बाजारात तांबडा पांढरा खाऊन इथंच केली, इथंच केली, परत खायला चालू केला.
<laughs> हां, आवडलं.
एवढा भारी तुमचा आवडला, एक नंबर आला.
Thank you sir, thank you sir. जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर जेवण होतं आणि सगळे पदार्थ व्यवस्थित होते, म्हणजे जास्त तेलकट नव्हते किंवा जास्त स्पायसी पण नव्हते.
हां हां.
अतिशय उत्तम, साधं सुधं घरगुती जेवणासारखं जेवण होतं.
मग तुम्हाला जेवणामध्ये अजिनोमोटो, टेस्टिंग पावडर किंवा कलर याचं काय जाणीव झाली?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही नाही, हा माझा हात आहे, काहीच नाही, काहीच नाही,
लगेच कळतं.
लगेच समजतं.
हां,
एक नंबर. लहान मुलांनी तर आवडीनं खाल्लं, खाऊन परत जाऊन परत खाल्ले, एवढं भारी.
thank you sir.
छान छान छान, अतिशय.
Sir तुम्ही काय सांगू शकताय?
छान, एक number quality, best.
Thank you sir. इकडे पण आपले काही दादांनो जेवण क्वालिटी.
एकच नंबर.
मॅडम जेवण आवडलं?
खूप छान जेवण होतं.
Thank you. इकडे पण आपले बरेचसे बसलेत मंडळी, त्यांचा पण feedback घेऊ आपण. मॅडम जेवणाविषयी काय सांगू शकता तुम्ही?
जेवण खूप छान आहे, नावासारखंच आठवणीत राहण्यासारखं.
<laughs> Thank you very much. तुम्हाला जेवण आवडलं?
हो.
तुम्ही काय सांगाल
खूप छान, सगळेच पदार्थ खूप छान आहेत.
सर?
आवडले जेवण.
तुम्ही नॉनव्हेज चिकन थाळी ना सगळ्यांची?
हो, नॉनव्हेज.
चालेल. तुम्हाला कसं जेवण वाटलं?
जेवण खूप छान होतं, स्पेशली अंडा करी खूप छान होतं, टेस्ट छान होती.
अंडा करी घेतली होती ना? चालेल, thank you. Madam तुम्हाला जेवण काय असेल तो feedback तुम्हाला देऊ शकता ते
छान वाटलं. एक जास्त पदार्थ आहेत ते छान.
चिकन थाळीमध्ये.
हां.
<clears throat> चालेल. शाकाहारी जेवण कोण जेवलेलं नाही. तर मित्रांनो रात्रीचे 9 वाजलेले आहेत. आपले क्लोजिंग वगैरे केलेले आहे का तर आपलं जेवण वगैरे पूर्ण संपलं आहे आता. आपल्याकडे बुकिंग होतं, आपले यूट्यूब फॅमिली, आपले सबस्क्रायबर आले होते जेवायला. जेवण त्यांना खूप आवडलं, त्यांचा feedback तुम्ही बघितला असालच. जेन्युइन feedback होता ते. त्यांना मी रिक्वेस्ट केली होती. बरीच मंडळी जेवून उठली होती, चालली होती, म्हणजे बाहेर पडली होती, पण मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की मला एक feedback, तुमचा रिव्ह्यू जेवणासंबंधी पाहिजे. तर त्यांनी परत ते सगळेजण येऊन बसले आतमध्ये आणि म्हटले की आम्ही देऊ काय असेल तो व्हिडिओ, कारण तुमचं जेवण आम्हाला आवडलं. त्याच्यानंतर मी त्यांचे व्हिडिओ केले. जेवणाच्या ताटावरती नव्हते, कारण मी आतमध्ये होतो, जेवण वगैरे चालू होतं, रोटी वगैरे चालू होत्या, सर्व्हिस करणं चालूच होतं. त्याच्यामुळं पहिला त्यांना विचारलं, परमिशन तुमची असेल तर व्हिडिओ करतो.
नंतर सगळ्यांची सहमती झाल्यानंतर व्हिडिओ करायला त्यांनी परमिशन दिली. आणखी मग व्हिडिओ केला होता त्यांचा. जेवण सगळ्यांचं आवरलं होतं. काही मंडळी जेवत होते तर काही मंडळी जेवण बाहेर गेले होते. ते माझ्यासाठी म्हणजे व्हिडिओसाठी खास परत आतमध्ये येऊन बसले. त्यांनी चांगले रिव्ह्यू दिले, जे असतील त्यांना जे वाटलं, जे जेन्युअन रिव्ह्यू आहेत त्यांना मी सांगितलं नाही की असं सांगा म्हणून, त्यांनी स्वतःच्या मनानं जे रिव्ह्यू दिले ते दिले. ऐकून बरं वाटलं, कारण जेवणाची क्वालिटी, जेवणाची स्तुती ऐकली आपण जे करतोय जेवण वगैरे म्हणा किंवा व्हिडिओ पण त्यांना आम्ही केलेले आवडतात खूप, बरं वाटतं, असं मोटिवेशन मिळतं असे feedback आल्यानंतर. बाकी त्यांनी एका हॉटेलचं उदाहरण दिलं होतं, मी नाव घेणार नाही, पण तिथं कसं ते नाव मोठं आणि लक्षण खोटं अशा पद्धतीचं त्या हॉटेलबद्दल मी पण बऱ्याच वेळा ऐकलं आहे. बाकी त्या हॉटेलमध्ये एवढी पब्लिसिटी आहे त्यांची, खूप मोठं हॉटेल आहे, बऱ्याचशा ब्रँचेस आहेत आणि तुमच्या हॉटेलच्या जेवणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं त्यांचं मत आहे. जेवण खूप छान वाटलं त्यांना. मी बाकी कालच्या व्हिडिओमध्ये जसं बोललो होतो की तुम्हाला अजिनोमोटोचं संदर्भात नेमका मी तोच त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्हाला अजिनोमोटो किंवा कलर यापैकी काय तुम्हाला जाणवलं काय, तर त्यांचं उत्तर तुम्ही ऐकलं असालच. बाकी आज दिवस छान गेला, जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर आपली मंडळी आली, जेवली, अगदी वातावरण घरच्यासारखं झालं होतं, मस्त वाटलं. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.